नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, ज्यामध्ये आता अधिक गती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हेच वातावरण बदलायला सुरुवात करेल. आपण मान्सूनचा प्रोग्रेस जर बघितला तर एकोणतीस मे नंतर मान्सूनचा प्रोग्रेस झालेला नाही आहे आणि याचाच अर्थ असा होतो की मान्सूनची ट्रफ ही मध्य महाराष्ट्रावर आहे आणि त्यामुळे या भागात ज्या ठिकाणी मान्सून ट्रफ आहे त्या ठिकाणी सातत्याने पाऊस होत असतो आणि त्यामुळे या ठिकाणी मान्सून सरी होण्याची शक्यता अधिक आहे. यामध्ये मुख्यत्वे करून अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे या काही जिल्ह्यांचा बरोबरच मुंबई आणि कोकणाचाही समावेश येतोय आणि ज्या जिल्ह्यांमध्ये कोक मान्सून दाखल झाला आहे त्याही ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. ज्या विभागात मान्सून अद्याप महाराष्ट्रात दाखल झाले नाही आहे त्या ठिकाणी मात्र पावसाचं प्रमाण म्हणजेच महाराष्ट्राच्या उत्तरेकडून कमी राहण्याची शक्यता आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने एक सिस्टम विकसित होण्यासाठी आता हळूहळू अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे. महाराष्ट्रामध्ये मान्सूनच्या खंडाच्या काळात देखील हलक्या मान्सून सरी होतील, कारण मान्सून ट्रफ महाराष्ट्रामध्ये आहे अशा प्रकारचा पण अंदाज दिलेला होता. आणि काल देखील काही व्हिडिओ शेतकऱ्यांनी आपल्याला पाठवलेत ज्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आज देखील थोडं विरळ स्वरूपात अशा प्रकारच्या सरी होऊ शकतात. हे स्थानिक वातावरण आहे आणि जे अतिवृष्टी झालेली आहे त्यातून होणाऱ्या बाष्पीभवनातून हे स्थानिक वातावरण तयार होत असतं. अशा स्थानिक सऱ्यांची संख्या थोडी महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये उत्तर भारतात आलेल्या डब्ल्यू डीमुळे वाढू शकते आणि गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशच्या काही भागात किंवा अगदी आंध्र प्रदेशमध्ये देखील पावसाळी ॲक्टिव्हिटीज वाढू शकतात, परंतु महाराष्ट्रात याचं प्रमाण खूप कमी असेल. चार तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, परंतु काही विभागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून हे प्रमाण असू शकतं, कारण उत्तर भारतात असलेला डब्ल्यू डी हा मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरातच्या काही भागावर प्रभावी आहे. पाच तारखेला देखील मध्य भारतावर विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात पाच तारखेला पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. तसंच सहा तारखेला फार पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु कोकणात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढू शकतात. थोडं पश्चिम महाराष्ट्रातही विरळ पावसाळी वातावरण राहणार आहे.
सात तारखेलाही महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, पावसाचा खंड जरी असला तरी मान्सून ट्रप महाराष्ट्रात असल्यामुळे मान्सून सरी होणार आहेत. परंतु एकूण भारताचा विचार करता या काळात फारसा पाऊस होणार नाही. आपण अनेक व्हिडिओंमध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आठ तारखेला व्यक्त केली आहे. आठ तारख आठ तारीख ही तशी मृग नक्षत्राची सुरुवात आहे, त्यामुळे मुहूर्त साधण्याकरता म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस या दिवशी होईल असा अंदाज आहे. नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पावसाचं प्रमाण थोडं दहा तारखेला कमी होईल. अकरा तारखेलाही पावसाचं प्रमाण कमी असण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे. कोकणात हलक्या सरी देखील होत आहेत आणि त्या आजही होण्याची शक्यता आहे. तीन तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे. चार तारखेला तुलनेत महाराष्ट्रात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढू शकतात, कारण उत्तर भारतात आणि मध्य भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे आणि त्यामुळे राजस्थान आणि मध्य प्रदेशवर पावसाचं प्रमाण वाढतंय, त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्रातही होऊ शकतो. पाच तारखेलाही उत्तर महाराष्ट्रात आणि थोडं मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, पश्चिम विदर्भात पावसाळी क्षेत्र असू शकतं. सहा तारखेला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्रात देखील विरळ पावसाची शक्यता आहे. सात तारखेला या भागात पाऊस असू शकतो. आठ तारखेचा मुहूर्त साधण्यासाठी मृग नक्षत्राचा महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं पावसाळी क्षेत्र अपेक्षित आहे. नऊ तारखेलाही सर्वच मॉडेलने महाराष्ट्रात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात त्याचं प्रमाण कमी असेल, परंतु मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात त्याचं प्रमाण अधिक राहील मान्सून ट्रपच्या आजूबाजूने. दहा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात, खास करून नांदेड, हिंगोली, लातूर, परभणी, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरच्या भागात पावसाचं वातावरण आहे. अकरा तारखेला हवामानातील बदलांची अपेक्षा कायम आहे. दोन्ही समुद्रात मान्सून पुन्हा रिॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात पावसाचं प्रमाण वाढेल. बारा तारखेपासून हवामानात आमूलाग्र बदल होणार आहेत. दोन्ही समुद्रात सिस्टम सक्रिय होतील.
तेरा तारखेला बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून तयार होत असलेल्या वातावरणाचा मिलाप कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र असा व्हायला सुरुवात होणार आहे. चौदा तारखेला मुसळधार पाऊस महाराष्ट्रात मेघगर्जनेसह होणार आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये या पावसाची नोंद होणार आहे. हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात मुंबईमध्ये जसंही किनारपट्टी भागावर येईल, म्हणजेच अरबी समुद्राच्या वाऱ्यांचा त्याला प्रभाव जोडला जाईल, तसं मुंबई आणि परिसरात अधिक पावसाची नोंद होईल पंधरा तारखेला. सोळा तारखेला नाशिक, पालघर, छत्रपती संभाजीनगर या त्या धुळे, जळगाव, नंदुरबारमध्ये, त्याचबरोबर ठाणे, कल्याण, पालघर, नवी मुंबईच्या काही भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरचाही काही भाग यामध्ये समाविष्ट असू शकतो. दहा तारखेला आपण बघतो तर बंगालच्या उपसागराच्या दिशेने पोषकता वाढत चाललेली आहे प्रत्येक दिवशी. किनारपट्टी भागाकडून पावसाळी वातावरण वाढते अकरा तारखेनंतर. आपण तेरा तारखेला बघतो महाराष्ट्रात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. चौदा तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस असतील. पंधरालाही मोठे पाऊस महाराष्ट्रात असणार आहेत आणि सोळालाही महाराष्ट्रात मोठे पाऊस असणार आहेत. यावर्षी महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचे संकेत कायम असून शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. पेरणीच्या नियोजनामध्ये ज्या भागात पाऊस कमी झाला आहे त्या ठिकाणी पेरणी ही आपल्याला पेरणीयोग्य पाऊस हा आपल्याला या कालामध्ये होईल आणि नंतर हे पाऊस उघडल्यानंतर आपल्याला जसा वापसा होईल तशी आपण पेरणी करू शकता. मात्र ज्या विभागात पाऊस ऑलरेडी झालेला आहे त्यांनी जेमतेम त्या पावसावर सुद्धा पेरणी केली तरी हरकत नाही, मात्र या मोठ्या पावसामुळे पेरणी अडचणीत येऊ शकतात. आज दोन तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस दाखवलेला नाहीये, तरी देखील स्थानिक पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. तीन तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिक वगैरे भागात हलक्या सरींची शक्यता आहे. पाच तारखेला मालेगाव ते अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड भागात हलक्या विरळ सरींची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये पाच तारखेला पावसाची शक्यता आहे. सहा तारखेपासून नाशिकसह पालघर, मुंबई, पुणे, अहिल्यानगर या भागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. सहा तारखेला मुंबईमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. पालघर, रायगड, पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड भागात मान्सून सरी होऊ शकतात. मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, मुंबई, रायगड या भागात, नाशिकमध्ये विरळ जोरदार पावसाची शक्यता आपण व्यक्त केलेली आहे. रात्री उशिरा परभणी, हिंगोली, नांदेड, जालना जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेला देखील मा नाशिकसह अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. हे उशिरा वातावरण बीडसह वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, परभणी, लातूर या जिल्ह्यांवर परिणाम करणार आहे. पावसाचं प्रमाण थोडं दक्षिणेला म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाकडे सरकणं अपेक्षित आहे दहा तारखेला. आपण बघतो बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये पावसाचं सातत्य आहे. याचं कारण आहे मान्सून ट्रप या भागात सक्रिय आहे. अकरा तारखेपासून हवामानात बदल होईल. बंगालच्या उपसागरातून वातावरण भारताच्या भूभागावर यायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात बारा तारखेला रात्री किंवा तेरा तारखेला पहाटे जोरदार पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात तेरा तारखेला सुरू होईल जोरदार पद्धतीने. तेरा तारखेला रात्री किंवा चौदा तारखेला पहाटे महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस राहील. चौदा तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये असणार आहे. पंधरा तारखेला हे वातावरण थोडं उत्तर कोकण म्हणजेच रायगड, मुंबई, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर या भागावर प्रभावी असणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला याचा प्रभाव सोळा तारखेला देखील असणार आहे. किती प्रमाणात हे वातावरण किती तीव्रतेने महाराष्ट्रात येतंय यावर आपल्याला अपडेट द्यावी लागणार आहे. परंतु बारा तारखेला रात्रीपासूनच महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे, मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. या काळात नद्यांना पूर आणि मुसळधार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये नोंदला जाणार आहे. हे आत्ताचा अंदाज आहे, अंदाजात बदल होत राहील.